मंडळी, तुम्ही बघू शकताय समोर आपल्या चौरंगीनाथांचं मंदिर आहे. नाथ संप्रदायातील श्री चौरंगीनाथांचं हे मंदिर. आणि इथं जो टेहाळणी कक्ष आहे एक दोन मजलेवरती, इथून हे संपूर्ण मी शूटिंग करतोय. ढग किती खाली आले तुम्ही बघू शकताय. निसर्गरम्य असं वातावरण हे झालेलं आहे. समोर जर का तुम्ही बघितलं, माझा जर आवाज येत असेल तर खालच्या साईडला संपूर्ण कराड तुम्हाला दिसत असेल, कृष्णा नदी देखील दिसत असेल. थोडंसं बघा, त्याच्यासमोर ढग दिसत आहेत, तिथं कृष्णा नदी आपल्याला दिसत असेल. आत्ता वातावरण थोडंसं क्लिअर झालं आहे. एक्झॅक्ट माझं आता जिथं बोर्ड दिसतंय तिथं तुम्ही बघत असाल कृष्णा आणि कोयना दोन्ही तुम्हाला असं नेकलेस टाईप दिसत असतील. आणि या साईडला जर तुम्ही बघितलं तर शेणोली स्टेशन जे आहे भवानीनगर, तर ते रेल्वे स्टेशन देखील दिसतं आपल्याला. आत्ता कुठली ट्रेन जात नाही आहे आणि झूम करणं देखील अवघड आहे, पण इथून तुम्हाला रेल्वे देखील जाताना दिसते. आपण सध्या आहोत सांगली जिल्ह्यात आणि एक खालचा जो संपूर्ण परिसर आहे हा सातारा जिल्ह्यातला परिसर आहे. नमस्कार सांगलीकर, सातारकर आणि कोल्हापूरकर. तर मी आज आलो होतो चौरंगीनाथ मंदिरात. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुका म्हणून जो आहे तिथं माननीय श्री स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांचं सोनसळ म्हणून गाव आहे. त्या सोनसळ गावातून अगदी एक ते दोन किलोमीटर पुढं घाट चढून वरती गेलं की चौरंगीनाथ म्हणून मंदिर लागतं, तिथं आलो होतो. आणि आता तिथलं दर्शन वगैरे झालं, त्याचे व्हिडिओज वगैरे येतील आपल्या चॅनलवरती. तुम्ही बघू शकता संपूर्ण हा परिसर हिरवाईनं नटलेला आहे. पाऊस, मान्सून पर्यटन करायचं असेल तर खरोखर तुम्हाला सांगतो, सांगली जिल्ह्यातल्या या कडेगाव तालुक्यात फिरण्यासारखी भरपूर ठिकाणं आहेत. तुम्ही आवर्जून इथं वेळात वेळ काढून या.